नमस्कार. ऐश्वर्याचा चांगलाच पचका झालेला असतो, कारण सौमित्र, अवंतिका आणि जानकीने ऐश्वर्याच्या डोळ्यात चांगलीच धूळ चारलेली असते. तिला असं वाटत असतं की बॉडीचे DNA test report दिले की झालं, पण तसं काही होत नाही. शेवटी ऐश्वर्या सर्वांसमोर तोंड घशी पडलेली असते, कारण कोर्टामध्ये नानांनी येऊन साक्ष दिल्यामुळे ऐश्वर्याला चांगलाच धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या चांगलीच हादरलेली असते. तिला काय करावं काय नाही हे कळतच नसतं. त्यावेळेला लगेच नाना ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, तुझ्यासारखी सून कोणालाही मिळायला नको. ऐश्वर्या, खरं सांगायचं तर माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी आहेस. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, मला आता कळून चुकलंय, तुझी लायकीच नाहीये. आणि खरोखर नाना सयाजीरावच्या सुद्धा कानाखाली खेचतात. सगळा प्रकार बघून आशुतोष निंबाळकरला खूपच राग येतो. आशुतोष निंबाळकर सयाजीच्या जवळ जातो आणि सयाजीच्या सटासट कानाखाली मारतो आणि सयाजीला म्हणतो, सयाजी, तुझी लायकीच नाहीये, मुळात माझ्याशी खोटं बोललात. आजपर्यंत प्रामाणिकपणाने सगळ्या केस जिंकल्या, पण आज तुझ्यामुळे मी तोंडघशी पडलो. सौमित्र, खरंच खरंच मला माफ कर, अरे मला माहिती नव्हतं. त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, खरं सांगू का सर, जेव्हा तुम्हाला बघितलं तेव्हा धडकीच भरली होती, कारण तुम्ही तर कोणतीच केस जिंकल्याशिवाय राहत नाही. पण खरं सांगू का, आमचा विश्वास होता की केस आम्हीच जिंकणार, कारण आमची बाजू सत्याची होती. त्यावेळेला सौमित्र बोलतो, निंबाळकर सर, खरं तर तुम्हाला जेव्हा बघितलं तेव्हा मनात ठरवून गेलेलो की नाही, केस आपल्याला जिंकायची आहे. निंबाळकर सरांना तर माहितीसुद्धा नाही ते कोणत्या केसला पाठिंबा देत आहेत. हे ऐकून मात्र निंबाळकर सर सयाजीच्या उलट्या हाताच्या सणसणीत कानाखाली देत सयाजीला म्हणतो, खरंच तुझी लायकी नाही आणि ऋषिकेश रणदिवे, खरंच मला माफ कर. खरं सांगायचं तर तू तुझ्या बापाचा खरोखर लाडका मुलगा आहेस. ज्या वेळेला तुला तुझ्या वडिलांची गरज होती तेव्हा तुझे वडील एका झटक्यात तुझ्यासाठी उभे राहिले. आणि खरं सांगू का, हे सर्व तुझ्या बायकोमुळे झालं, कारण तुझी बायको तुझ्यासाठी खंबीरपणे उभी आहे आणि खरंच मला या गोष्टीचा अभिमान आहे. आता तर मला पूर्णपणे कळून चुकलंय की काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकरच तुम्ही ही केस जिंकलाच आहात, पण या सयाजीला आणि या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवाल. तेव्हा लगेच ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्याची तर वाट लागलेलीच आहे, पण या सयाजीला तर मात्र मी सोडणार नाही. तेवढ्यात आशुतोष निंबाळकर बोलतो, ऋषिकेश रणदिवे थांबा, हे कोर्ट आहे, इथे बोलायची तुम्हाला गरज नाही आणि कायदा हातात तर घेऊच नका. जर का कायदा हातात घेतला तर खूपच मोठा घोटाळा होईल. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? तेव्हा लगेच ऋषिकेश शांत होतो. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि ऐश्वर्याच्या झिंजा उपटत ऐश्वर्याला नानांच्या पायाशी टाकते. तेव्हा लगेच नाना जानकीला बोलतात, जानकी अगं हिची लायकी सुद्धा नाही माझ्या पायाशी उभं राहायची. खरं सांगायचं तर जानकी ही मुलगी कशी आहे ते मला कळून चुकलंय. जानकी आता तर मला या मुलीशी बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर या मुलीशी बोलण्यात मला इंटरेस्टच नाही. आता बस झालं, आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच जानकी असं बोलताच ऋषिकेश बोलतो, जानकी जाऊ देत, कशाला उगाच गोष्टी ताणतेस आणि तसंही या मुलीच्या नादाला आपल्याला लागायचंच नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मी या मुलीला सहजासहजी सोडणार नाही. जरी कोर्टाने हिला शिक्षा दिली असली तरीसुद्धा मी हिला शिक्षा देणारच, कारण या बाईमुळे मी रस्त्यावर आले. माझ्या नवऱ्याला माझ्या मुलीला वन वन फिरावं लागलं आणि हे मी कधीच विसरणार नाही. तेवढ्यात सारंग तिथे आलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश सारंगकडे बघत सुद्धा नाही. त्यावेळेला सारंग ऋषिकेशचे पाय धरतो आणि ऋषिकेशला म्हणतो, दादा दादा प्लीज मला माफ कर. दादा खरंच माझं चुकलं, मी तुझी माफी मागतो. दादा प्लीज शेवटची एक संधी मला दे, दादा प्लीज असं नको करूस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, खरं सांगू का, मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आणि तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. आता तर एक गोष्ट मला कळून चुकले ऋषिकेश, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो असं काय करताय, सारंग भाऊजींचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, सारंग भाऊजी कसे आहेत आपल्याला चांगलंच माहिती आहे.
तरी सुद्धा तुम्ही असा विचार का करताय? प्लीज असा विचार करू सुद्धा नका. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी तू प्लीज, तू काय वागतेस कळतंय का तुला? जानकी तू या माणसाला माफ करायला निघाली ज्या माणसामुळे तुझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न उभा राहिला, तुझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लागली होती, तुझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये मृत्यूच्या दारात यांनीच ढकललं होतं, माहिती आहे ना? तेव्हा लगेच सारंग बोलतो, प्लीज प्लीज दादा मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला नाना बोलतात, सारंग माफी सुद्धा मागता आली पाहिजे. सारंग तू जे काही वागलास ते चुकीचं वागलास आणि या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग चांगलाच हादरतो. सारंगला काय करावं तेच कळत नाही. सारंग अगदी गप्प असतो. त्यावेळेला लगेच जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी ते चिडलेत, प्लीज तुम्ही आता बाजूला थांबा, उगाचच गोष्टी ताणायला नको सारंग भाऊजी प्लीज. तेव्हा मात्र सारंग हादरलेला असतो. सारंगला काय बोलावं तेच कळत नसतं. सारंग अगदी गप्प असतो. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, सारंग भाऊजी आता काही झालं तरी सुद्धा गोष्टी सगळ्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तेव्हा मात्र सारंगच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि सारंग गप्प बसलेला असतो. त्यावेळेला लगेच सयाजीची मान धरत ऋषिकेश सयाजीच्या सटासट कानाखाली मारतो आणि सयाजीला बोलतो, आता तर तू जेलमध्ये जाणारच आहेस, पण जेलमधून सुटलास ना की मी सगळा हिशोब क्लिअर करेल, सोडणार नाहीये मी तुम्हाला, माझी शिक्षा तर मी तुम्हाला देणारच आणि ती शिक्षा अशी काही असेल की तुम्ही बघाच, नाही ना तुम्हाला दणका दिला तर नावाची जानकी आणि ऋषिकेश नाही आम्ही. आता तर तुम्ही तुमच्या पापाचा घडा भरलाय असंच समजा, कारण तुमचे दिवस भरलेत आणि तुमचे दिवस भरल्यामुळे तुमची वाट लागणार आहे. काही झालं तरी मी सहजासहजी तुम्हाला सोडणार नाही आणि लवकरच मी तुम्हाला चांगलाच दणका देईन. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश या माणसाला तर आपण त्याची लायकी दाखवायचीच, पण एक गोष्ट लक्षात ठेवा ऋषिकेश, काही झालं तरी सुद्धा या माणसाच्या नादाला लागायला नको, कारण हा माणूस जे काही वागतोय ना ते चुकीचं वागतोय आणि तुम्ही ऋषिकेश प्लीज शांत व्हा, कारण आपल्याला या माणसाला शिक्षा झालेली तर बघायचीच आहे.
पण या माणसाची लायकीसुद्धा त्याला दाखवायची आहे. तुम्ही माझ्यावरती फक्त आणि फक्त विश्वास ठेवा ऋषिकेश, मी सगळं काही नीट करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नाना आल्यामुळे सर्व गोष्टी तर स्थिरावल्यात, पण खरोखर ऐश्वर्या आणि सयाजीराव जेलमध्ये जातीलच, पण जेलमधून सुटल्यानंतर त्यांचे परत कारस्थानं सुरूच होतील. त्यामुळे ऋषिकेश आणि जानकीने ऐश्वर्या आणि सयाजीला चांगलाच धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.